पैसे घेतलंय.
नाही, ते म्हणजे दोन नंबर व्याज जे चालवतो ना,
जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. तुम्ही बघू शकता आपण आझाद भारतामध्ये गुलाम झालेलो आहे.
काढून घे.
थांबा एक मिनिट दादा, हा व्हिडिओ चालू ठेवा. इथं बघू शकता आज कशा पद्धतीने लोकशाही जिवंत राहिलेली नाहीये, पण लोक जिवंत आहेत. कशा पद्धतीने आज सरांचं नाव काय सर पूर्ण? अमित जाधव सर यांना खासदार साहेबांनी पाठवलं आणि अंकुश सर अंकुश सर हा आणि आप्पासाहेब येडवे साहेब धुळ्याहून आलेले आहेत. हे आपले सैनिक आहेत, कटोरा घेऊन भीक मागतायत आणि आम्हाला देशामध्ये न्याय भेटत नाहीये म्हणून आम्हाला यांनी हे मदत दिली. हे म्हणतायत की लोकवर्गणी देतोय म्हणे आम्ही, आम्हाला चोवीस हजार देतायत, आम्हाला पैसा नको हवाय, आम्ही हा पैसा त्यांना वापस सांगतोय, वापस घ्या, आम्हाला न्याय द्या साहेब, न्याय.
बरोबर बरोबर नाही, पैसा नको नको नको.
तुम्ही न्यायाची भीक मागतोय, आम्ही न्याय मागतोय, न्याय.
नको आम्हाला पैसा.
पैसा नकोय आम्हाला, आम्हाला न्याय पाहिजे साहेब, न्याय.
या पैशासाठी आज
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अन्यायग्रस्त सैनिकांना न्याय, अन्यायग्रस्त सैनिकांना न्याय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
असं कसं देत नाही,
गेल्याशिवाय राहत नाही, गेल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही. देवेंद्र फडणवीस तेरी तानाशाही,
बंद करो, बंद करो,
नरेंद्र मोदी तेरी तानाशाही.
बंद करो, बंद करो. तुम्ही बघू शकता आज दुःख आहे आम्हाला की आम्ही देशाची सेवा करायला गेलो होतो, पण आमच्या सैनिकाला देशात नोकरीचा अधिकार नाहीये, राहण्याचा अधिकार नाही.
राहण्याचा अधिकार नाही, जगण्याचा अधिकार नाही.
अरे डोळ्याच्या अश्रूमध्ये अश्रू निघतायत ना त्या म्हाताराचे, याचा कलंक लागलाय. पंधरा वर्ष सेवा केली त्या बाबाने, हे दुःख बोलतोय त्या बाबाचं. इथं न्याय नाही भेटत, इथं मारलं जातं जवानांना, इथं अन्याय केला जातो. आणि याच नावावर आज मोदी साहेब इथं मुंबईमध्ये येऊन सन जनरल सोबत फोटो काढतायत आणि आज आज भारतामध्ये गुलाम केलेलं आहे. हे लोक टकमक पाहताय आमच्याकडं, सर्व लोक इथं कार्यक्रम जाऊन टकमक पाहतायत, पण आम्ही बेबस लाचार आहेत, आमच्या पाठीमागं कोणीच नाहीये. पण आता आम्ही ठरवतोय, यांचा फोन फोन दाखवा, तुमचा फोन दाखवा.
कोण व्हॉट्सअप काढतो
हे बघा ते भाडेकरूचा हा हा मरायला म्हणतोय, आत्महत्या करायला म्हणतोय, आता आत्महत्या करायला म्हणतो हा माणूस. दाखवतो तुम्हाला, पकडा बरं एक मिनिट.
कोणी मेसेज पाठवलं जाऊ दे.
हे बघा लाईव्ह उदाहरण. हे जे आहेत ना त्या जवानाला घर भाडावाल्याने डायरेक्ट काय सांगितलं, वाचा सविस्तर वाचा. कितना पतना आहे आहे किती दिवस पासून पाहतोय. हे बघा, या परेशान नका करू, मी दिल्लीला आहे, मी माझ्या टेन्शन मध्ये आहे. अभाव टाकतोय, तीन महिन्याचा किराया बाकी आहे, किराया द्या. ठीक आहे, माहीत आहे सोळा तारीख तीन महिने होईल म्हणून किराया द्या नाहीतर खाली करून द्या. हा एक सैनिकाचं दुःख आहे, समजलं का? डोळ्यात नासरू बंद झालंय, उग्रवादी बनायला तयार आहे. अरे कोण दिल आम्हाला न्याय? हा लाजानी वाटत ही जड्यांनो, न्याय द्यायला तयार नाही कोणी.
माझा मुलगा ऍडमिट आहे ना,
याचा मुलगा ऍक्सिडेंट झालेला आहे, ऍडमिट आलेला आहे, इथं उपोषण बसायला तयार म्हणतोय बिचारा.
ऍडमिट आहे माझा मुलगा,
हा
आणि देश सुखात आहे, देश कशाला सुखात आहे?
लाईफ केअरला ऍडमिट आहे, लाईफ केअर हॉस्पिटलला नाशिकला,
देशाचे सैनिक
कोणता?
लाईफ केअर हॉस्पिटल
आजाद कशाचे आजाद आहेत?
हा काय झालंय?
ऍक्सिडेंट झालेला आहे.
बोलायला कुणाला येतं प्रत्यक्ष.
ऍक्सिडेंट झाला, इथं मुंबईला येतोय. हे पैसे देऊन आलेले लोक नाहीये, हे जे कलंकित झालेले दहा दहा वीस वीस वर्ष देशाची सेवा करून आले ना, या म्हाताऱ्या माणसाचा आसरू रडतोय.
इकडे या दादा, तुम्ही इकडे रडू नका तुम्ही.
याने पंधरा वर्ष देश सेवा केली होती. लाजा वाटू द्या सर्वांना, आपण देशाच्या सैनिकांसाठी लढतो. हा सैनिक आहे तर देश जिवंत आहे, आणि जर सैनिक नाही राहणार तर देश बी राहणार नाही. म्हणून ही न्याययात्रा निघते. आणि जनरल जुनरल हे साले बोलणार नाही, यांच्यामध्ये ताकद नाही. हे म्हणतात की हे गुलामच राहायला पाहिजे सैनिक, म्हणून ही न्याययात्रा निघालेली आहे. हे न्याय भेटत नसणार ना तर प्रत्येक भारताच्या नागरिकाने आवाज उचला. आणि आज आम्ही धुळ्याला आता आम्ही तयारी करतोय. धुळ्याला एक दोन चेहरा बी पाहून घ्या, याचा पूर्ण कलंक लागलाय हा महाराजाचा. दोन तीन, हे बाबा चार, यांना डायबिटीसची बिमारी आहे. कुठे गेला अजून ते? पाच सहा सात आठ, हे बघा इथं हे बिचारे, हे सैनिक आहेत ना, हे सैनिक उपोषण बसायला येणारे आमरण उपोषण, तिथं तरी येऊन जा, आमच्या आत्म आत्मदहन करून द्यायच्या तिथं.
एक मिनिट बोलून.
म्हणून ही न्याययात्रा काढलेली आहे. आता बोलून घ्या तुम्ही काय बोलायचंय कोणाला.
आज पंधरा तारखेला मी आझाद मैदानला आलो. आमचा चंदू भाऊ याने काही गुन्हा केला होता का? पाकिस्तानमध्ये जो गेला होता लढत असताना लढत असताना पाकिस्तानमध्ये गेला आणि असे आमचे पंधरा लाख जवान या भारत देशामध्ये गल्ली बोळामध्ये प्रत्येक गावामध्ये वंचित, पीडित, शोषित आणि कोणी दहा दहा वर्ष नोकरी केली, कोणी पाच वर्ष नोकरी केली, कोणी पंधरा वर्ष नोकरी केली.
चहा प्यावले, चहा प्यावले आकडा सांगत.
आता ते बाबांनी पंधरा वर्ष नोकरी केली. अरे तुम्ही अग्निवीर काढता, त्याला चाळीस पंचेचाळीस हजार रुपयाचं पॅकेज देता. मग या जवानांनी काय केलं ज्यांनी अकरा वर्ष नोकरी केली आणि त्याला तुम्ही सुख पोटावरती लात मारून त्याच्या पत्नीवरच्या पोटावरती लात मारलं, त्याच्या मुला बाळांच्या शिक्षणावरती लात मारलं, आज ते बेरोजगार झाले. आणि तुम्ही एंट्री करतात रेड एंट्रीमध्ये की तो महाराष्ट्र राज्यामध्ये असेल, आसाममध्ये असेल, त्रिपुरामध्ये असेल, इंडस्ट्रियल एरियामध्ये तो कुठेही नोकरी करू शकत नाही. तुमचं बापाचं राज आहे का?
प्रायव्हेट कंपनी बी नाही,
हा जो ब्रिटिश सरकार लॉ म्हणतो आहे चंदू भाऊ, तर तो खरोखर हा खत्म केला पाहिजे.
मानवाधिकारचं व्हायलेशन आहे.
आज आझादीचं जीवन आपण भारत देशामध्ये जगतो आहे आणि जवानांचं प्रमोशन सुद्धा होत नाही. वीस वीस वर्षापर्यंत जवान तो तिथं शिपाईमध्ये जातो तर शिपाईमध्येच येतो आणि अधिकारी एक डीआयजी रँकमध्ये जातो, एक जनरल रँक पर्यंत पोहोचतो. मग शिपाईने काय गुन्हा केलेला आहे देशाची सेवा करत असताना?
एक आमदार एक दिवस जरी तो आमदार बनतो, खासदार बनतो, तर त्याला मृत्यू जर आली तर त्याला इत्तीमानाने त्याला मान सन्मान देऊन त्याची प्रेत यात्रा काढली जाते. परंतु सैनिक आणि पॅरामिलिटरी आणि पोलीस प्रशासनमध्ये नोकरी करणारा शिपाई जेव्हा मरतो तर त्याला एका कुत्र्यासारख्या गावामध्ये फेकून दिलं जातं. कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये त्यांचं डिपार्टमेंटमध्ये दखल घेतली जात नाही. असे अन्याय अत्याचार हे डिफेन्स आणि पॅरामिलिटरी पोलीस प्रशासनवरती होणारे जे रिटायरमेंट सैनिक आहेत, जे पोलीस बल आहेत, सिटी पोलीस आहेत, यांच्यावरती जो अन्याय चालू आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे, अशी आम्ही सर्व या वंचित शोषित पीडित सैनिकांकडनं आम्ही जाहीर तुम्हाला विनंती करतो.
तुम्ही स्वतः बीएसएफ मध्ये राहिलेत,
मी स्वतः बीएसएफ मध्ये एकवीस वर्ष एक महिना नोकरी करून आलो.
काय परिस्थिती असते
शिपाई उग्रवादीला मारतो आणि राष्ट्रपती पुरस्कार कोणत्या तरी अधिकारीला मिळतो. असे अनेक जे काही रॅकेट आहेत ते आता सैनिकांच्या माध्यमातून अधिकाऱ्यांचे ओपन होत आहेत आणि आम्ही जनतेपर्यंत पोहोचव पोहोचवत आहे. तसेच आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने हे कार्यकर्ते आम्हाला आमच्या पीडित सैनिकांना भेटायला आले आणि भेटायला आले.
आणि पैसे नकोय
ते आपले खासदार विनायक विनायक राऊत साहेबांनी त्यांना पाठवलं. त्या लोकांनी, त्या नागरिकांनी पद अधिकारी असून त्यांनी एक एक रुपये गोळा करून ते चोवीस हजार रुपये आमच्या पीडित जवानांना इथं आझाद मैदानमध्ये देण्यासाठी आले. परंतु आमच्या जवानांना पैसे नको आहेत, त्यांचं म्हणणं आहे आमच्या जवानांना पैसे नको, त्यांना न्याय पाहिजे, न्याय.
आम्हाला नकोय.
आणि जो न्याय तुम्ही अधिकारी गलती करतो त्याला तुम्ही घरी पाठवत नाही, शिपाई गलती करतो त्याला घरी पाठवतात. तर हा कुठेतरी अन्याय अत्याचार हा थांबला पाहिजे. आणि प्रत्येक पक्षाने, सैनिकांचा कुठलाही पक्ष नसतो, आमचा बीजेपी पक्ष नाही, शिवसेना पक्ष नाही, काँग्रेस नाही, राष्ट्रवादी नाही. डिफेन्समधनं आमचा सांसद जर गेला असता या शहात्तर वर्षामध्ये तर आज तो रक्षामंत्री राहिला असता, तर या आमचे पीडित जवानांची जी आज दुर्दशा झालेली आहे आपल्या भारत देशामध्ये तशी दुर्दशा झाली नसती. पॅरामिलिटरीचा सांसदचा कोटा राहिला असता तर गृहमंत्री आमचा पॅरामिलिटरीचा राहिला असता, पोलीस लोकांचा तो गृहमंत्री राहिला असता तर चांगले कायदे निर्माण झाले असते, सुरक्षा निर्माण झाली असती. परंतु असं या भारत देशामध्ये होताना दिसत नाही. म्हणून मी सर्व पक्षवाल्यांना हात जोडून विनंती करतो की आमचा सांसदचा कोटा राहिला पाहिजे आणि आमच्यातनंच डिफेन्स मंत्री आणि गृहमंत्री बनला पाहिजे, जेणेकरून या अशा आमच्या अन्याय जो होणारा जवानांवरती आहे तो अन्याय अधिकारी करणार नाही. आणि पंतप्रधानांनी यांनी दखल घ्यायला पाहिजे, कारण की मुख्यमंत्री सांगतो
पंतप्रधान साहेब एकदम तिथं दिवाळीला जाऊ शकतात, मिठाई खाऊ घालू शकतात. मी किती दिवसापासून उपोषण करतोय.
हे सर्व खोटं आहे, हे फक्त दिखावा आहे, दिखावा दाखवण्यानं होत नाही. आपल्या सैनिकांसोबत राहावं लागतं. नुसतं मोदी साहेब मिठाई खायला खायला गेले आणि दिवाळी मनवली म्हणून सैनिक नाही झाले ते.
फोटो काढला.
आणि मी तर हेच म्हणेल की पाचशे त्रेचाळीस खासदार आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार महाराष्ट्राचे यांना पोलीस प्रशासन मग काय असे ना प्र, प्रशासकीय यांना ट्रेनिंग दिली गेली पाहिजे आणि यांना पेन्शन आणि पगारची गरज काय हो? एक कोट्यवधी रुपयांचा हे उलाढाल करतात, भ्रष्टाचार करतात आणि हे M P M L A बनतात आणि हा सैनिक बिचारा दहा हजार पंधरा हजार रुपये कमवतो आणि त्याला तुम्ही सुख घर पाठवतात. हे कुठंतरी आपल्या देशाला काळीमा फासण्याची ही व्यवस्था चालू आहे आणि ही सिस्टमला कुठेतरी बदलण्यात यावं. ही सिस्टम बदलली गेली पाहिजे तेव्हाच देश आपला विश्वगुरु होऊ शकतो.
कशाचा विश्वगुरु दादा?
एवढंच मी
एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आप्पासाहेब तुम्ही इथं धुळ्यापर्यंत धुळ्याहून आले तुम्ही. एक थांबा, बीएसएफ मधून आलेले आहेत तुम्ही, बीएसएफ मधून आले आणि त्यानंतर तुम्हाला माहित नाही का अधिकारी कसं शोषण करतात हे बी थोडं सांगा.
शो शोषण करतो अधिकारी, कारण की अधिकारीला सर्व काही बेनिफिट मिळतं, त्याला अटेंडंट मिळतो, त्याला एक त्याचा पीए मिळतो, परंतु तो प्रशासनमध्ये जाऊन आणि प्रशासकीय शिपाईंनाच तो यूज करतो.
जरा थांबा.
एवढंच नाही की आमचे शिपाई लोक त्यांच्या घरामध्ये जाऊन एका महिलासारखे कामं करतात, धुणं भांडी धुतण्याचे कामं करतात आणि ते सत्य आहे.
सत्य.
या गोष्टी मी प्रत्यक्ष या बीएसएफ मध्ये बघितलेल्या आहेत. माझ्यासोबत आर्मीचे जवान सुद्धा बॉर्डरवरती राहिलेले आहेत. माझी एकवीस वर्षे एक महिना ही नोकरी पूर्ण पाकिस्तान बॉर्डरवरती झालेली आहे आणि हा अन्याय प्रत्येक सैनिकावरती होतो, मग तो डिफेन्सचा असो किंवा पॅरामिलिटरीचा असो, हा अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे, सिस्टम बदलली पाहिजे, हेच आम्ही विनंती मोदी साहेबांना करतो.
आभारी आप्पासाहेब ना आप्पा.
बाबा का ज्यावेळेस मी श्रीलंकेला होतो त्यावेळेस अधिकारी टीव्हीवर सैन सोनं भरून नागपूरला पाठवतो आणि आमचा बारूद गोळ्याचं विमान थांबवतो.
हा
माझे लाखो सैनिक तिथं बलिदान चढले. आमचा भाटी येडा झाला अधिकारी. माझे मुलं मेले, माझे मुलं मेले. तीन घंट्यात एक लाख मा- फौजी मारलेले आहेत. ही राजकीय लोक.
हा
एक अधिकारी गलत कार्य करतो श्रीलंकेत, एका मुलीला छेडतो, त्याला परमवीर चक्र दिलं जातं दिल्लीला. अरे आम्ही काय गुन्हा केलाय? देशाची इमानदारीनं नोकरी केली, प्रामाणिकपणानं आम्ही देशसेवा केली. आज माझे आम पूर्ण सैनिकाचे आज जी पाठवलेले आहेत मुलं बाळ सर्व उपाशी आहेत, त्यांना राहायला घर नाही. मेहनताना जोपर्यंत मी कष्ट करतो तोपर्यंत तो जागृत. आज मी इथं आहे, आज मुलं उपाशी आहेत.
काय हरकत नाही. दुःख आहे आम्हाला सांगताना वेदना होतात, कारण की हे जे जवानांचं दुःख आहे ना ते कोणीच भारतामध्ये समजायला तयारच नाहीये. आपण लोकतंत्रामध्ये लोकशाहीमध्ये धाव, पण इथं गुलामगिरी झाली. बघा किती पोलीस लावलेत, मोदी साहेब आले म्हणून, मोदी साहेब आले म्हणून सर्वांनी इथं पोलीस चौक बंदोबस्त लावलाय. पाच वाजता येतो गुलाम मैदानामध्ये न्याय मागतोय आम्ही, गुलाम मैदानामध्ये न्याय मागतोय.
आणि तो न्याय प्रत्येक भारताला, नागरिकाला आज ही गोष्ट सांगतोय जीव तोडून. पाकिस्तानामध्ये तुम्ही फोटो काढायला जातात, एखाद्या वेळेस पाकिस्तानमध्ये प्रधानमंत्री गेले तर ब्रेकिंग न्यूज चालते की पाकिस्तान हिल गया, पाकिस्तान तबाह होने वाला है. तो मी का तिथं माझा नवाज शरीफ माझा नातेवाईक होता, त्याला गड्याला लावायला गेलो तो मी. आणि कस काय गेलो तर मला भारत सरकारने सांगावं. जर ताकद नसणार तर लाईव्ह येऊन जावं माझ्याजवळ. रक्षामंत्री महोदय, तुला जर रक्षामंत्री महोदय, आता तुला म्हणेल मी डायरेक्ट, तुला जर ते धरता येत नसणार ना, जवानांचं शोषण थांबवता येत नसणार ना, तर ती पद सोडून दे, साईडला होऊन जा. आता आम्ही देश सांभाळणार. आमचा बी, आमचे पूर्वज बी होते या भारतामध्ये ज्यांनी अंग्रेजांशी लढाई लढली होती, आणि या जवान देशाला वाचवण्याची लढाई लढतोय आता. याचा सब्र नका पहा. सैनिक जेव्हा येतो ना तो किती काय करू शकतो हे तुम्हाला कल्पना नाहीये. ही न्याय यात्रा थांबणार नाही. या जवानांना न्याय भेटेल. या आता आम्हाला मारून टाका इथंच, आताच मोका आहे तुमच्याजवळ. याचं सरकार पूर्ण चेंज होऊन जाईल. या जवानांचं थोबडं पाहून घ्या, पूर्ण शकल चेंज झाली आहे, मनामध्ये इथला आक्रोश आहे, पण तरी संविधानिक माध्यमाने न्याय मागतोय. हा बाबाला बघा, पंधरा वर्ष देश सेवा करून युद्धामध्ये लढलाय, डोळ्यातनं पाणी निघतंय त्याच्या, न्याय भेटलेला नाही. तो म्हातारा बघा, डायबिटीस आहे, बायकोला सांगतोय येऊ का नको, जाऊ का नको. हे लाईव्ह चालू आहे, हे काही टेलिव्हिजन चॅनल रेकॉर्ड केलेलं नाहीये. तुम्ही आजपर्यंत लाईव्ह येऊ शकणार नाही आमच्या समोर, समजलं का? हे पंचवीस हजार घेऊन सनी तो उभे, आम्हाला पैसा नकोय, आम्हाला न्याय हवाय. पण ते वर्गणी घेऊन आले, त्यांना मनामध्ये प्रेम आहे सैनिकाविषयी. जनता सैनिकांना प्रेम करते, आदर करते. आणि जर सैनिकांचं असं शोषण होत असेल, त्याचा आवाज दाबला असेल, तर भारतामध्ये गुलामगिरी झालेली आहे आणि हे सिद्ध होऊन जाईल. म्हणून आता आम्ही धुळ्याला उपोषण करत आहे. भारताच्या प्रत्येक नागरिकाने हा आवाज उचलायला पाहिजे आणि धुळ्यामध्ये आमच्यासाठी समर्थनासाठी धुळ्यावर यायला पाहिजे उपोषणासाठी. आम्ही निघतोय, कारण की आम्हाला पाच वाजली, शाळा कॉलेज झाली आहे, हे महाराज आलेले आहेत, सर्व आम्हाला फेकणारे रस्त्यावर. आता ही न्याययात्रा आहे आमची.
भारत माता की वंदे जय जवान, जय जवान, वंदे भारत माता की.
माता की जय, मातरम, जय किसान, जय किसान, मातरम. जवानों का शोषण रोक दो, रोक दो,
रोक दो, रोक दो,
जवानों का शोषण रोक दो,
रोक दो, रोक दो,
जवानों का शोषण रोक दो.
रोक दो, रोक दो.
आज ही न्याययात्रा इथं चालू राहील आणि इथून तुमचा आभार व्यक्त कर सर. तुम्ही सैनिकाला जर प्रेम दाखवलं त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो.
नाही, नक्की आम्ही तुमच्या सोबत आहोत, काही घाबरू नका.
तुम्ही सुद्धा धुळ्याला पोहोचा, आम्ही उपोषणाला जातोय.
नक्की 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 नक्की.
बोला, तुम्ही दोन शब्द बोला.
आम्ही आम्ही एकच सांगतोय की आम्ही पक्ष राजकारण पलीकडे, ना आमच्या पक्षाने आदेश दिलाय, ना आमच्या नेत्याने आदेश दिलाय, ना कुठल्या खासदारांनी. आम्ही सामान्य शिवसैनिक, आम्ही सामान्य कार्यकर्ता, देशाचा नागरिक या नात्याने आम्ही एक लोकवर्गणी काढून हे तुम्हाला देतोय.
आभारी आहे.
आम्ही विनंती आहे की ही वर्गणी लोकांनी दिलेली वर्गणी तुम्ही स्वीकारा, बाकी काही आमचं हे नाहीये. आम्हाला कुणी पाठवलं नाही.
आम्हाला वर्गणीपेक्षा न्याय महत्वाचा आहे सर, आणि तुम्ही धुळ्याला पोहोचा.
नक्की आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही आम्ही तुमच्यासोबत आहोतच.
आमच्या सोबत आहे.
बघा, एक काम करा.
येणारच. एक मिनिट, न्याय आम्हाला हे तुम्हाला देणं भाग आहे.
आम्ही फक्त
नाही, एक काम
नाही, ते
साहेब आम्हाला हे बघा साहेब,
करा,
आम्ही तुमचं रिक्वेस्ट
आम्ही हे बघा चोवीस हजार नका द्या आम्हाला, फक्त
उद्या उद्या आहे ना राऊत साहेब,
ते ते आता हे रिक्वेस्ट आहे,
भाड्याला पैसे आम्हाला खाय प्यायला द्या फक्त इथं
अरे
आमची रिक्वेस्ट आहे
बस.
काय प्यायला
भीक मागायला थांबलेत, पैसे
तुम्हाला, प्लीज
ठेवा तुम्हाला काय
हा,
गोळा करायला थांबलेत, नको आम्हाला दान.
तुम्हाला त्यांना आता खायचं दान नाही देत आम्ही.
हे दान आम्हाला न्याय पाहिजे.
आम्ही आपुलकी तुम्हाला तुमच्याबद्दल प्रेम भावना आहे म्हणून आम्ही तुम्हाला देतोय, दान देत नाही, समजलं का?
हम्म आणि आम्ही वर्गणी काढून आलेलो आहोत ना, पक्षांनी पाठवलं ना नेत्यांनी पाठवलं नाही. आम्ही त्यांच्या इथे राहतो, त्यांच्या आम्ही कार्यकर्तो कार्यकर्ता आहोत.
त्यांनी आम्हाला सांगितलं असं ते फक्त तुम्ही सांगितलं तेवढं करा ते.
पण आम्ही कुणाच्या आदेशाने आलो नाही. आम्ही सामान्य शिवसैनिक आणि सामान्य मराठी माणूस, एक नागरिक म्हणून तुम्हाला मदत करायला आलोय, बाकी काही नाही.
म्हणून आज जर सर आले, सरांचा आभार व्यक्त करतो. तुम्ही ज्या बी लोकांनी आम्हाला वर्गणी दिली, ही वर्गणी न्यायाची वर्गणी, भीकची वर्गणी, न्यायाची भीकची वर्गणी.
लोकवर्गणी
आणि ही भीक आता धुळ्यामध्ये दाखवा. आम्हाला पैसा नको द्या, आम्हाला न्याय देऊन द्या. सर्व लोकांना सांगतो मी परत, आम्हाला पैसा नका द्या, आम्हाला न्याय देऊन द्या. या सरकारला विचारा, न्याय द्या. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही मुख्यमंत्री बनतात, मी जेव्हा विचारायला तर शंभर शंभर पोलीस नका पाठवा. आतंकवादी नाहीत आम्ही, हे दहशतवादी नाहीये, हा आतंकवादी नाहीये, हा एक सैनिक आहे, हा युद्ध आहे, हा युद्ध आहे जो न्यायाची अपेक्षा करतोय. पंधरा पंधरा वीस वीस वर्ष त्याला देशात नोकरीचा अधिकार नाही. कसाब येतो, कसाबला तुम्ही इथं बिर्याणी खाऊ घालता, कसाब आल्यावर त्याला लाखो लाखो वकील तैनात होऊन जाता, पण सैनिकासाठी कोणी येत नाही शोषण झाल्यावर. म्हणून ही न्याययात्रा निघाली. सत्य परेशान होईल पण पराजित नाही होणार. म्हणून आम्ही न्याययात्रासाठी, हे बघा आमचं कंबल कसं आहे, बसायला सुद्धा जागा नाही होती त्यांच्याजवळ, म्हणून ही न्याययात्रा लाईव्ह चालू आहे. नाही टेलिव्हिजन चॅनल दाखवते मीडिया, जिंदा मीडिया. म्हणून आता युट्यूबला ठोकतोय मी, युट्यूब मध्ये बोलतोय की आमचं हे आहे, आमचं हे हे पोलीस आलेले आता आम्हाला उचलायला. ही न्याययात्रा निघालेली आमची. बघा हे दर्द आहे सैनिकांचं.
बांधवांना माझी विनंती आहे.
जर सैनिकांचं दुःख समजू शकत नसणार तर भारतात ही व्यवस्था जास्त दूर नाही लागणार. म्हणून ही न्याययात्रा निघाली होती. इथं आमदार खासदारांचा कार्यक्रम होतात तेव्हा लाखो लोक येऊन जातात, सर्व नियोजन असतं, पण सैनिक तर पूर्ण देशाचा असतो. म्हणून ही न्याययात्रा निघालेली. आता आता आम्ही गुलाम मैदानाहून बाहेर निघतोय, प्रस्थापन करतोय. ज्या गुलाम मैदानामध्ये आम्ही आझादी मागतोय, कुठं मिळणार आहे आझादी? हा, कुठं मिळणार आहे? हे बघ, हे कटोरा आम्हाला लाजा वाटायला लागले आता. हे बघा, हे स्पीकर देशभक्तीचे गाणे लावतो याच्यावर.
ठेवून त्या बॅग मध्ये पडेल,
म्हणून ही न्याययात्रा निघालेली.
बॅग मध्ये ठेवून त्या चेन एक.
हो, भारत माता की जय, भारत माता की जय. लोकतंत्राला वाचवण्यासाठी लढाई आहे. धुळ्याला सर्वजण, धुळ्याला सर्व जिल्ह्यातले लोकांनी धुळ्यामध्ये आम्ही अन्न त्याग उपोषण करायला सुरुवात करणार आहे. याचं डिटेल बी टाकून देऊ. सर्व महाराष्ट्रातले, पूर्ण देशातल्या लोकांनी या सैनिकांसाठी एक आवाज उचलून द्या.
आणि हे बघा, आणि परत जो गुलाम देश झालेला आहे त्याला आजाद करून द्या. ही तुमच्याकडं लास्ट अपेक्षा ठेवतोय. यानंतर आमची अपेक्षा तुटली, आम्ही शहीद झालो, मेलो तर तिथं आम्हाला वाट लावायला येऊन जा, जा नाही आले तरी चालेल, आणि आम्हाला कोणत्याही आदर सन्मानाने नका सन्मान करजा. म्हणून ही न्याययात्रा काढलेली. हे बी येणार आहेत उपोषणाला बसायला, ते भाऊ बी येणार, म्हातारे बाबा डायबिटीसवाले, आणि तो भाऊ बी येणार आहे, येणार कर्ज येतो. पण आपल्या नेता नुता महाराज तुम्ही नका ये जात, तुम्ही तटेच तर पड जात. सैनिकांना जर न्याय भेटत नसणार तर जवानांना न्याय नाही भेटला तर भारतामध्ये कोणत्याही नागरिकाला न्याय भेटणार नाही. म्हणून ही न्याययात्रा निघालेली. हे बघा किती लोक आहेत सैनिकांच्या माग.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे भारत
जय जय मातरम मातरम.
इन्कलाब इन्कलाब इन्कलाब.
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. ही न्याययात्रा अशीच चालू राहणार आहे.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो. शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे अन्याय जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत यात आम्हाला शहीद करून द्या, जा या पीडित जवानांचं दुःख मिटून द्या, यात कलंक मिटून द्या. ही न्याययात्रा अशी चालू राहणार आहे. आणि धुळ्याला जेवढ्या जास्त संख्येने माझा आवाज बसून गेलाय, जेवढ्या धुळ्याला जास्तीत जास्त संख्येने लोक येतील त्यांनी यावं आणि आमच्या सैनिकांसाठी एक वेळेस आवाज उचलावा, कारण की आम्ही तुमचं रक्षण करतो. आज आमचं रक्षण करणारा कोणीच नाहीये.
जे पीडित जवान असतात त्यांनी पण येण्याचं एक
हा, आणि जे पीडित जवान आहेत, जे शंभर शंभर दोन दोनशे रुपये उधाराने काम करतायत, ते कर्ज सोडा आणि डायरेक्ट या. आणि तुम्हाला नंतर उपोषण बसणार असं म्हणणार किंवा नंतर बसेल दोन दिवसात तीन दिवसात, तर येऊ नका आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. आत्ताच मोका आहे तुमच्याजवळ, नंतर नाही तर मग मरा, जसं मरायचं तसं. असं मरण्यापेक्षा आयुष्यात क्रांती करून मरू आपण सर्वजण. ही न्याययात्रा चालणार आहे.
धुळ्याला धुळ्याची तारीख.
परवाच्या दिवशी परवाच्या दिवशी परवाच्या दिवशी सकाळी असेल धुळ्याला.
परवा परवा धुळ्याला. हा, म्हणून आता निघतोय आम्ही न्याययात्रा. उद्या महाराजांना परत एखादी पत्र देऊ, भेट घेऊ, भेट देतो का बाबा तो महाराज. जर दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर परत ते तर जाणार, फिक्सच जाणार आहे आता, ठीक आहे. म्हणून जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय, जय संविधान.
जय.